जगदंबा महिला रेडीमेड या युनिट मध्ये रेड टाकली आणि त्या ठिकाणी बांगलादेशी बारा नागरिक आढळलेले आहेत अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय ही गारमेंटची संस्था आहे ही संस्था अंध आणि दिव्यांग साठी बचत गटाच्या महिलांच्या अंध आणि दिव्यांगासाठी दिव्यांगा प्रचलित आहे रजिस्ट्रेशन आहे आणि ह्या संस्थेमध्ये हे दहा बारा लोक आहेत मला असं वाटतं की अंध आणि दिव्यांगासाठी जर संस्था असेल तर त्यांना सरकारनं भरपूर मदत करावी त्यांना अर्थसहाय्य करावं पण त्या नावाखाली जर चुकीचं काम करत असतील असे जर बांगलादेशी तिथे येऊन तिथं वास्तव्य करत असतील त्यांना ही संस्था संरक्षण देत असेल तर या संस्थेची चौकशी करून अंध आणि दिव्यांगाच्यासाठी काम करत असेल शंभर टक्के संरक्षण देऊ त्यांना अर्थसहाय्य पण नसेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई करणार का एक तसंच विमानतळाच्या बाजूला जसं या ठिकाणी अक्कलकोट विमानतळाच्या बाजूला गेल्या वर्षभरापासून सोलापूर विमानतळाच्या बाजूला गेल्या वर्षभरापासून अनेक लोक अचानकपणे येऊन तिथे राहिलेले मला असं म्हणायचं आहे की जर खरंच जर त्या ठिकाणी एवढी गर्दी झालेली आहे तर मला असं वाटतं की त्याही ठिकाणी बांगलादेशांचं वास्तव्य असू शकतंय मला असं वाटतं की त्या ठिकाणचे अतिक्रमण असतील ते अतिक्रमण सुद्धा तुम्ही हटवणार का आणि त्या ठिकाणच्या बांगलादेशीच्या जे नागरिक आहेत त्यांची सखोल चौकशी करणार का, का। तसंच कनबस तालुका दक्षिण सोलापूरमध्ये सुद्धा वीस ते पंचवीस मतदार असे सापडलेले आहेत त्या ठिकाणी त्यांचं वास्तव्य नाही त्यांचं गावात नाव नाही तरीपर्यंत मतदार यादीमध्ये नाव आहे ते दक्षिण तालुक्यात आहे मला असं वाटतं मंत्री महोदय आपण या मतदारसंघातल्या कनबसगावच्या वीसशे पंचवीस नागरिकांची सखोल चौकशी करून त्यांची मतदार यादीची चौकशी कराय याचबरोबर मला असं वाटतं की जे अनेक लोक बोगस कार्ड घेतात आधार कार्ड घेतात आणि ते मतदानामध्ये घेतात मला असं वाटतं की गेल्या वर्षभरामध्ये ही प्रक्रिया खूप मोठ्या प्रमाणात सोलापूर जिल्ह्यामध्ये राबवली गेलेली आहे ह्याची सुद्धा मला असं वाटतं की जिथं असे बांगलादेशी येऊन बोगस आधार कार्ड घेऊन कुणाचा तरी तर स्थानिक लोकांचा आधार घेऊन त्या ठिकाणी मतदार यादीमध्ये नाव नोंदवतात आणि तेच लोक परत आपल्याला त्रास देतात म्हणून माझी विनंती आहे खरोखरच अशा नागरिकाला बांगलादेशी नागरिकाची मतदार यादीतून नाव नोंदवणार अध्यक्ष मोदय सोलापूर जिल्ह्यामधील एमआयडीसी मध्ये ही या संस्थेच्या ही संस्था खरं तर शिवणकाम वगैरे अशी लहान सहान बसून गटाच्या मार्फत काम करत असते आणि हे जे कोण लेबर्स आले होते ते कॉन्ट्रॅक्टर्सच्या मार्फत आले होते म्हणून अध्यक्ष मोदय ह्यामध्ये आपण जी कारवाई केलेली आहे आपण याच्यामध्ये बारा जणांना आपण जी अटक केली आहे त्यामध्ये एक अजून एक कारवाई आपण ह्याच्यामध्ये मुंबईवरून भिवंडीवर देखील आपण एका व्यक्तीला अटक केली आहे जो कॉन्ट्रॅक्टर आहे आणि या दोघांना आपण अटक केलेली आहे एक भिवंडीवरनं आहे आणि एक बँगलोर वरनं आहे अध्यक्ष मध्ये आपण मुळात जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला देखील आपण याच्यामध्ये अटक केलेली आहे कॉन्ट्रॅक्टर ह्याच्यामध्ये संस्थेची चूक आहे असं म्हणता येणार नाही परंतु अर्थातच काल काही दिवसांपूर्वी लक्षवेधी देखील बांगलादेशच्या सभागृहामध्ये आले होते त्यावेळेस देखील मी म्हटलं होतं की आता आपण कॉन्ट्रॅक्टर्स असतील किंवा जे कोणी डेव्हलपर्स असतील आपण त्यांच्याकडून हमीपत्र घेतोय देख की तुम्ही कॉन्ट्रॅक्टर्सना लेबर्सना तुम्ही ठेवत असताना ते लेबर्स कुठून आलेले आहेत एकतर त्यांनी कामगार बांधकाम मंडळाकडे त्यांनी त्याची माहिती कम्पिट देणेच आहे आणि त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये देखील त्यांनी माहिती कंप देणेच आहे जर का अशी कोणी माहिती देत नसेल तर त्यांना देखील त्याच्यामध्ये त्यांच्यावरती देखील कडक कारवाई केली जाईल तर ह्या बाबतीत देखील जर का संस्थेची जर का याच्यामध्ये कुठलीही चूक असेल तर नक्कीच आपण ती कारवाई करू परंतु कॉन्ट्रॅक्टरच्या चुकीमुळे एखादी चांगली संस्था बंद होता कामाने ती देखील काळजी आपण नक्कीच तिथे घेतली पाहिजे दुसरं आपण म्हटलेलं आहे की विमानतळा नजीक जे आपल्याकडे माहिती आहे की तिथे देखील काही बांगलादेशी हे असू शकतात अध्यक्ष महोदय आपला मी सांगू इच्छितो की आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये आपण ज्या कारवाया केलेल्या आहेत सर्वात जास्त कारवाया मागील दोन वर्षामध्ये आपण केलेल्या आहेत आणि सगळ्या इन्फॉर्मेशन बेस्ड आहेत कारण शेवटी काही काही जे बांगलादेशी आपण पकडत आहोत त्यांच्याकडे आधार कार्ड देखील सापडत आहेत काही काही बांगलादेशींकडे पासपोर्ट देखील सापडत आहेत परंतु अजून एक माहिती मी देईन की हे आधार कार्ड किंवा पासपोर्ट ह्याच्यामध्ये एकही डॉक्युमेंट हे महाराष्ट्रात बनत नाहीये हे पश्चिम बंगालमध्ये बनवून येत आहेत कर्नाटकमध्ये बनवून येत आहेत आसाममध्ये बनून येत आहेत त्यामुळे महाराष्ट्रामध्ये कुठेही डॉक्युमेंट बनत नाही परंतु शेवटी भारतीय जर का नागरिक म्हणून कोण येत असेल तर आपल्याला ते कळत नाही की हा बांगलादेश आहे की हा पश्चिम बंगालचा आहे म्हणून म्हणून आपल्याला जी शंका आहे ती जागा स्पेसिफिक आपण मला ती ठिकाण द्या नक्कीच त्या ठिकाणी आपण एटीएसच्या मार्फत आपण ती कारवाई देखील आपण करायला आणि मतदार यादीमध्ये कारण शेवटी आता भारतीय नागरिकत्व जर का त्यांना मिळालं म्हणजे त्यांनी पासपोर्ट जर का बनवला म्हटल्यानंतर ते इट्स प्रूफ की तो भारतीय नागरिक आहे परिणामी त्यांची नावं ही मतदार यादीमध्ये येतात परंतु अशा कोणा व्यक्तीवरती आपल्याला शंका असेल आपण ती देखील नाव आपण माझ्याकडे द्या करू राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा